भीमा खोऱ्यातील धरण परिसरात सातत्याने कमी अधिक प्रमाणात पाऊस चालू असल्याने उजनी धरणात मिसळणाऱ्या दौंड येथील विसर्गात कमी जास्त प्रमाणात पाणी येत आहे. मागील आठवड्यापेक्षा गेल्या बावीस जुलैपासून दौंड येथून विसर्गात वाढ करण्यात आली आहे. दर तीन तासाला एक टक्के याप्रमाणे सध्या उजनीची पाणी पातळी वाढत आहे. आज एक ऑगस्ट उजनी धरणाचे सायंकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. बंड गार्डनकडून उजनीत बावीस हजार आठशे चौतीस क्युसेकने आवक येत आहे. सध्या उजनी धरण किती भरले आहे, तसेच उजनी धरण सध्या किती टक्क्यावर आहे, याशिवाय उजनी धरणाचा पाणीसाठा किती झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सायंकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये बेचाळीस हजार सहाशे सदतीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. आज सकाळच्या तुलनेत सायंकाळी आवकमध्ये किंचित घट झाली आहे. आज दुपारी तीनच्या अपडेटनुसार उजनी धरणात शेहेचाळीस हजार पाचशे एकतीस क्युसेकने पाणी जमा होत होते. उजनी धरणात एकूण शहाण्णव पॉईंट शहात्तर टीएमसी पाणीसाठा जमा झाला आहे. त्यातील उपयुक्त पाणीसाठा हा तेहतीस पॉईंट दहा टीएमसी इतका आहे. उजनी धरण सध्या एकसष्ट पॉईंट एकोणऐंशी टक्क्यावर आहे.